नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सतरा मे दोन हजार चोवीस रोजी बघा महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सुपर क्वालिटी कापूस, एक नंबर कापूस जास्तीत जास्त दर गेलेला आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर गेलेला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सरासरी जवळपास मीडियम दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलचा दर राहिलेला आहे. आणि रेंटसला नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर गेलेला आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. आपल्या अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.